मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज आहे 3 नोव्हेंबर 2025, वार सोमवार. या ठिकाणी पाहू शकता, सकाळचे 5 वाजून गेलेले आहेत. रात्री आपण हॉस्पेट या ठिकाणी मुक्कामी होतो, या हॉटेलमध्ये होतो. काल आपण हम्पी पाहून आलो आणि आता सगळे रायडर तयार झालेले आहेत.
खूपच छान, आम्हाला खूप हम्पी छान वाट फिरलो आम्ही, खूप एन्जॉय केला. आता आम्ही पुढल्या दिशेने निघालेलो आहोत. सकाळचे 5 वाजलेत आता.
चला.
खूपच छान.
निघू पुढच्या राईडला. सकाळचा खुराक.
चढून जायला चांगला होतं.
<laughs> सकाळचा खुराक खाताना लोक, दाखवा काय खाताय. हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत हा. सर्वजण सकाळचे दोन दोन लाडू खातात ड्रायफ्रूटचे.
नमस्कार. आज आमचा पाचवा दिवस. खऱ्या अर्थानं आज 500 किलोमीटर पूर्ण झाले काल. आज फक्त आम्हाला 120 किलोमीटरचा टप्पा आहे. आम्हाला 200 किलोमीटर मारायची सवय असल्यामुळं आज 120 किलोमीटरची कुठल्याही प्रकारची अडचण कुणालाही येणार नाही. तरी ऊन पडल्यावर कुणीही गडबड गोंधळ करू नका. व्यवस्थित आपल्याला निघायचंय, शिस्तीत चालायचंय.
बारी बारी आहे का आज?
आज बारी लावायची नाही, लागली तर दोन टप्प्यात जाऊ शकतो आपण. पण आपली कॅपॅसिटी जरी चांगली असली तरी आपण हळूहळू
नाही, एका टप्प्यात चित्रदुर्ग आला बाई.
हा?
एका टप्प्यात.
एका टप्प्यात बारीचे मला गाडी होत्या.
चला, निघूया. आपल्या पाचव्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. आता इथून निघूया. आजचा मुक्काम आपल्याला चित्रदुर्गला आहे. चित्रदुर्ग इथून जवळपास 100, 125 ते 130 किलोमीटर आहे. एवढं अंतर आपण पूर्ण करू आणि पोहोचू चित्रदुर्गला. चला.
127 किलोमीटर आजचं. आजच्या प्रवासाला प्रामुख्याने सर्वांनी आनंदमय सुरुवात केलेली आहे. आजचा प्रवास हा खरं तर कालच्यापेक्षाही चांगला होईल याची आम्हाला अपेक्षा आहे.
चला. जय.
महादेव महादेव, जय शिवाजी. मित्रांनो, आता सकाळचे 7 वाजून गेलेले आहेत आणि आपला जवळपास 35 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे मागच्या 2 तासामध्ये. चित्रदुर्ग इथून आपल्याला 90 किलोमीटर आहे अजून. वातावरण छान आहे, रोडवरती सायकली चांगल्या चालत आहेत. थोडेसे रोडला चढ उतार आहेत, परंतु डांबरी रोड असल्यामुळं ठीक आहे, जास्त काही वाटत नाही आहे. बाकी रोडच्या कडेला पाहू शकता कशा पद्धतीचा हा रोड आहे. मागच्या जवळपास 15 ते 20 किलोमीटर झालं हाच रोड आहे असा. रोडच्या दोन्ही बाजूला झाडं, म्हणजे जंगलच आहे एक प्रकारचं, मोठं जंगल आहे. आणि रोडच्या मधोमध जो डिवायडर आहे, त्या डिवायडरवरती अशी सुंदर फुलांची झाडं लावलेली आहेत. पाहू शकता ही फुलं. या बाजूला सूर्यदेव आपले दर्शन देताना. आपल्याला आतापर्यंत कुठेही कुठलंही दुकान लागलं नाही मधल्या 15-20 किलोमीटरमध्ये. हा सुंदर असा रस्ता, त्यावरून हा प्रवास चालू आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपला पाचव्या दिवशीचा प्रवास चालू असताना सकाळचा नाश्ता चालू आहे. या ठिकाणी आपले आचारी माऊली शेठ वाबळे खमंग असे पोहे बनवताना. पोहे थोडे कमी नाही पडायचे असं वाटतंय का?
त्या माणसाला कमी देऊ नका.
अयो. बघा इकडे अंडी खायचं काम चालू आहे. अरे मग खायचंच आहे ना, आपा घे ना. आपा अंड खात नाही का? अच्छा, बर बर. इकडं हाडकं जी आखडलेली होती ती रिलीज करायचं काम या ठिकाणी चालू आहे. हे आपले मालिश तज्ञ पाहू शकता.
बस का? जोर लागायचा पुढे दुसरीकडे.
मला पण झोपायचं.
आले रे आले. आता आपले काही मित्रमंडळी थोडे मागे राहिले होते, ते आलेले आहेत या ठिकाणी, पाहू शकता. बघा, थोडस आपल्या नावाला गालबोट लागण्याचं काम या ठिकाणी सरपंच करताना कायम पुढे असणारे सरपंच आज मात्र अख्खा स्वयंपाक झाला तरी स्वयंपाकाच्या ठिकाणी पोहोचले नाही, पाहू शकता. बोला, काय म्हणायचे?
एकदम चांगला प्रवास चाललाय.
थंडावा झाला सगळ्याला.
खऱ्या अर्थानं सगळ्या फळीत राहून चालण्याचा आनंद आज घेण्याचा योग आला. मागच्या फळीत बसणं म्हणजे एसीत बसून आल्यासारखं आहे.
असू द्या, ते चेहरा दाखवतोय, दाप लागलेली दाखवतोय तुमचा आम्हाला.
आज एसीत बसून प्रवास केल्यासारखं आम्हाला वाटतंय, सायकल मारल्यासारखा त्रास वाटला नाही.
चला, अंडी खाऊ, पोहे खाऊ.
चित्रदुर्गाला मुक्कामाला चाललोय.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत चित्रदुर्ग किल्ल्यावरती. चित्रदुर्ग किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला इथून वरती चढत जावं लागतं. या साईडला तुम्ही माझ्या बॅक साईडला एंट्री पाहू शकता. नंतर आता आपण किल्ल्यावरती जाणार आहोत. खरं तर आपली सकाळची राईड जी चालू झाली ती आपण ती चित्रदुर्ग किल्ल्यापर्यंत 130 किलोमीटर आपली 3 वाजेपर्यंतच पूर्ण झाली. 3 वाजायच्या आतमध्ये आपण रूमवरती जाऊन फ्रेश होऊन पुन्हा किल्ल्यावरती आलेलो आहे. पाहू शकता या ठिकाणी गाईड आपल्याला थोडीशी माहिती देत आणि या ठिकाणी किल्ले
सेंचुरी शातवाहनास बाद में कदम्बा होयसड़ा विजय, हाँ इधर फर्स्ट सेकंड सेंचुरी बाद में Kadamba Hoysala Vijayanagara empire last kings Nayaka dynasty kings इधर रूल का.
सातवाहन भी इधर था.
विजयनगर ये चित्रदुर्गा फोर्ट है पूरा विजयनगर अंडर है. विजयनगर स्टार्ट 1336 विजयनगर स्टार्ट हो गया. विजयनगर पतन 1565 विजयनगर पतन हो गया. तालीकोटे कदना रक्कसदंगड़ी.
यानी कि दक्षिण दिग्विजय जो बोलते हैं, ये विजयनगर है.
हाँ, विजयनगर पतन हो गया independent 1568 to 1770. This is gate number 3, Kamana gate. First gate Rangayana gate near by district hospital. Second gate elephant gate near by municipal. This one Kamana gate. Sir total 19 big gates, 35 small gate, front side 7 main gates, back side हाँ this is third gate.
19 gate, big gate.
Total 19 big gates, 35 small gate, front side 7 main gates, back side 2 gates.
ते विकास बरं म्हणले माझ्या पाकिटात मध्ये.
Function time राजा आएगा, मेन गेट ओपन हो गया, बड़ा दरवाजा ओपन हो गया. स्मॉल गेट सैनिक लोगों को इमरजेंसी एग्जिट. टिकट काउंटर बाजू में right side left side 60 to 70 feet depth है. पानी टाइम होता है, पानी है, क्रोकोडाइल स्नेक कार्प शत्रु आदमी अंदर नहीं आएगा. टिकट काउंटर बाजू में कोबरा पिक्चर है, नागशेष मेन इंडिकेशन इधर स्ट्राइट रास्ता नहीं है, जिगजैग वे एनएस आ गया स्पीड कंट्रोल करने को। टोटल पूरा बिल्ड करने को 211 इयर्स टाइम हो गया। 14 member king, first one Mati Timmanna Nayaka, last king Raja Veera Madakari Nayaka. आपको पता है वाल्मीकि, रामायण महाभारत वाल्मीकि, नायका डायनेस्टी किंग्स पूरा वाल्मीकि ग्रुप है। जिस साइड बंदी खाने मतलब जेल 1.5 किलोमीटर डिस्टेंस है। This side right side Banashankari temple, grinding stone, gun powder तैयार करने को ग्राइंडिंग स्टोन था। वो टाइम में मड रोड है, नया रास्ता है। हाँ बस।
रस्ते किती आहे त्याला माहितीये का? असले
छत्रपति शिवाजी महाराज की
जय.
छोटे 32 रस्ते आणि दोन रस्ते.
दक्षिण दिग्विजय म्हणलं हा हा किल्ला जिंकला काय?
मित्रांनो, आता आपण आहोत चित्रदुर्ग किल्ल्यावरती. चित्रदुर्ग किल्ल्याची आत्ताच आपण सैर केली. आता हे जे मंदिर दिसतंय समोर, हे आहे हडंबेश्वर मंदिर. अशा प्रकारची तीनच मंदिर आहेत भारतामध्ये. एक शिमला येते, दुसरं मनाली येते हडिंबा देवीचं मंदिर, आणि राक्षसाचा वध केल्यानंतर त्याच देवीने जो ईश्वराचा अवतार घेतला होता ते हडंबेश्वर या नावाने ओळखलं जातं. ते मंदिर या ठिकाणी चित्रदुर्ग किल्ल्यावरती आहे. या वर्षातून एकच दिवस हे मंदिर उघडं असतं. आणि पाहू शकता या ठिकाणी आपण चित्रदुर्ग किल्ल्याची वरनं काही थोडीफार दृश्य टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो अशा प्रकारे हा किल्ला दिसतो. अतिशय छान आणि सुंदर हा किल्ला, दगडांची वेगवेगळी रचना. खरं तर चित्रदुर्ग किल्ला याला का म्हणायचं, तर याच्या मागे एक रिजन कारण आहे. खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात दगडी आहेत आणि या दगडांना वेगवेगळे आकार दिलेले आहेत. आत्ता आम्ही जो गाईड घेतला होता त्यांनी बऱ्यापैकी याची माहिती दिली. सगळा तर आपण व्हिडिओ रेकॉर्ड करू शकत नाही, परंतु मी थोडक्यात सांगतो की याचं नाव चित्रदुर्ग का पडलं. चित्र विचित्र दगड, खूप विचित्र असे दगड या ठिकाणी आहेत खूप. खरं तर या किल्ल्याचा परिसर जवळपास 2500 एकराचा परिसर आहे आणि हा किल्ला पाहायचा असेल संपूर्ण तर पूर्ण 3 दिवससुद्धा लागू शकतात. अगदी मी तुम्हाला झूम करून दाखवतो, जिथं आम्ही गेलो नाही अशी छोटी छोटी मंदिरं या ठिकाणी आहेत. हे पहा समोर अतिशय सुंदर आणि कोरीव असं नक्षीकाम केलेलं मंदिर या ठिकाणी पाहू शकता. या बाजूलाही मंदिर आहे. तर अशी छोटी छोटी खूप सारी मंदिरं येतात. चित्र विचित्र दगड या ठिकाणी आकार देण्यात आलेला आहे, पक्ष्यांचा प्राण्यांचा आकार, त्यामुळे या किल्ल्याला चित्रदुर्ग असं म्हणतात. आता हे आपले सर्व मित्रमंडळ, आपण दुपारी सायकलची राईड आपली पूर्ण केली 3 वाजता आणि तिथून पुढं या किल्ल्यावरती चढाई सुरू केली ती. आणि आपण अवघ्या 1 तासात, खरं तर आपल्याला खूप कमी टाईम मिळाला, आपला पुढचाही प्रवास आपल्याला आहे. 1 तासात आपण हा किल्ला पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी हा किल्ला आपण कव्हर केलेला आहे.
वरती पाहू शकता टेहळणी बुरुज आणि जवळपास 36 असे छोटे मोठे दरवाजे या ठिकाणी आहेत वेगवेगळे आणि अतिशय योग्यरित्या या ठिकाणी या किल्ल्याचं नियोजन केलेलं आहे. पाण्याचं ड्रेनेज सिस्टम असेल, त्याच्यानंतर सैनिकांची राहण्याची सोय असेल, ही सर्व या ठिकाणी योग्यरित्या केलेलं आहेत. आता आपली मित्रमंडळ या ठिकाणी फोटोशूट करताना.
मित्रांनो नमस्कार.
या.
या ठिकाणी आमचे सगळे सहकारी घेऊन आम्ही चित्रदुर्ग किल्ल्यावरती आलोय सायकलवरती. आम्ही आता कन्याकुमारीला चाललेलो आहे. हा चित्रदुर्ग किल्ला खूपच सुंदर आहे. जवळपास 35-36 किलोमीटरचं याला हे आहे. त्याच्यानंतर या किल्ल्याचं नाव चित्रदुर्ग का पडलं तर याला चित्र विचित्र आकाराची दगडी आहे. कुठं हत्तीच्या आकाराचा दगड आहे, कुठं बोटीच्या आकाराचा आहे, उंटाच्या आकाराचा आहे, कासवाच्या आकाराची दगडी आहे.
बोटवरती, हां,
त्या ठिकाणी पाहिलं तर अनेक प्रकारचे चित्र विचित्र आकाराचे दगडी या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे या किल्ल्याला चित्रदुर्ग असं नाव पडलेलं आहे. ह्या मंदिराचं नाव विडंबेश्वर मंदिर, हिडंबेश्वर मंदिर.
हिडंबेश्वर. ते सांगितलंय मी.
हे देशात तीनच मंदिर आहेत. हे एक चित्रदुर्ग या किल्ल्यावरती हे मंदिर आहे. त्या आणि बुरुज किल्ल्याचं सुंदर असं नयनरम्य असणार हे दृश्य.
दृश्य,
सूर्य आता मावळतीला गेलेला आहे आणि अनेक असं पूर्ण या चित्रदुर्ग शहराचं या ठिकाणाहून दर्शन होतंय.
सूर्य मावळतीला चालू आहे. हा,
खूपच सुंदर किल्ला आहे. खऱ्या अर्थानं सर्व सायकल स्वारांच्या संगती सोबतीच किल्ला पाहण्याचा योग आला, खूप आनंद झाला. धन्यवाद.
किल्ले पाहायला सुद्धा तसेच मित्र लागतात, किल्ले पाहणारेच ते भेटले.
किल्ले पाहणारे ज्यांना आवड आहे असे.
<laughs> आज खरं तर जवळपास 150 किलोमीटरची आपण राईड केली. 150 नाही म्हणता ना, 130च्या आसपास किलोमीटर कंप्लीट करून किल्ला पाहण्यासाठी फक्त आपण कुठेही आराम केला नाही आणि 3 वाजता पोहोचून या शहरात पोहोचून तिथून पुढं आपण हा किल्ला पाहण्याचा प्रयत्न केला. खरं तर 5 वाजेपर्यंतच हा किल्ला चालू असतो आणि त्याच्या आतमध्ये आपण हा किल्ला पूर्ण केलेला आहे.
आज आम्हाला किल्ले पाहण्याचा मानस होता, त्याच्यामुळे आम्ही कुठंच थांबलो नाही. खूप फास्ट सायकल मारली, 2-3 तास आम्ही वाचवले आणि त्या वाचवलेल्या वेळात किल्ला पाहिला. आज सगळे मित्र जमलेले आहेत, परंतु किल्ला पाहत असताना एकाच्याही चेहऱ्यावरती असा कंटाळवाणा नाहीये, काही नाही. आजच्या आनंदात असा किल्ला पाहताय. किल्ला पाहून आमचा दिवसभराचा आळस या ठिकाणी निघून गेला. खूपच सुंदर किल्ला वाटला आम्हाला.
धन्यवाद.